नमस्कार मंडळी, श्री. पांडेश्वर मंदिर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करतो. ऐकूयात या मंदिराची सर्व कहाणी.
पार आहे केवढा मोठा आहे बघा पार. आणि हे इकडे मंदिर दिसतंय. हा कळस.
नमस्कार मंडळी, दिवाळीच्या मुहूर्तावर मी आज पांडेश्वर मंदिर या परिसरात आलो आहे.
आपण जर चला आहे, मंदिर कोण बघितलं तुम्ही? फक्त नवीन आहे
Jejuri मोरगाव रस्त्यापासून पांडेश्वर या गावात कऱ्हा नदीजवळ पांडेश्वर महादेव मंदिराचे पुरातन मंदिर आहे.
छान आहे. सगळ्या खिडक्यांची इथं तुम्ही बघितलं तिथे आता हा पाय गेलेला आहे या मूर्तीचा, पण इथं
Jejuri मोरगाव रस्त्यापासून पांडेश्वर या गावात कऱ्हा नदीजवळ पांडेश्वर महादेवाचे पुरातन मंदिर आहे. गावापासून बाहेर निवांत आणि सुंदर ठिकाणी असलेले हे मंदिर मनाला एक वेगळीच शांतता देते. पांडेश्वर नावाप्रमाणेच हे मंदिर पांडवांनी बांधले. पांडवांच्या हातून ब्रह्मदेवाचे कमंडलू कलंडले आणि त्यातून मंदिराशेजारी असलेल्या कऱ्हा नदीचा उगम झाला अशी कथा प्रचलित आहे. असे असले तरी मंदिरावर चालुक्य शैलीचा प्रभाव दिसून येतो. या भागात असलेल्या बऱ्याच मंदिरांमध्ये मुख्य मंदिराबाहेर भव्य नंदी मंडपात कोरलेला नंदी विराजमान आहे.
सुंदर आहे.
नंदी मंडपाच्या पलीकडे एक निमुळता स्तंभ आहे. त्यावर जाण्यासाठी त्याच्या पोटातून छोट्या पायऱ्या बांधल्या आहेत. त्याच्यावर चुन्यातून बनवलेली काही शिल्प आहेत.
महागणपतीचं मंदिर.
मंदिर पुरातन असलं तरी त्याची बऱ्याचदा दुरुस्ती झाली आहे असं वाटतं.
ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः.
मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ दोन द्वारपाल आहेत.
ओम गं गणपतये नमः.
नंतरच्या काळात या मूर्ती तोडल्या असाव्यात. मंदिरात चालुक्य शैलीचे खांब दिसतात. खांबाच्या शिरोभागी फणा काढलेले नाग कोरले आहेत. भिंतीवर अनेक कोनाडे आहेत, ज्यात पूर्वी मूर्ती असाव्यात अशी शक्यता वाटते. एखादीच मूर्ती त्यातली शिल्लक आहे. मंदिराला तटबंदी असून त्यात कमानीयुक्त ओसऱ्या आहेत. पूर्वी या ओसऱ्यांच्या भिंतींवर चित्रे काढलेली होती. त्यातील थोड्या पुसटशा खुणा दिसतात. ओसरीवर जाण्यासाठी दोन जिने आहेत, तसेच नंदी मंडपावर जाण्यासाठी अरुंद जिना आहे. वरून मंदिर, शेजारी नदी, त्यावर बांधलेले घाट असे सुंदर दृश्य दिसते. पावसाळ्यात जेव्हा नदी वाहते तेव्हा परिसर फारच सुंदर दिसतो. ओसरीच्या पलीकडे एक दगडी वृंदावन आणि एक समाधी आहे. मंदिराचा कळससुद्धा नंतर बांधला आणि दुरुस्ती केला असावा असं दिसतं. मंदिराचे जुने गर्भगृह पडझडीमुळे नंतर बांधल्यासारखे आधुनिक आहे. मात्र शिवपिंडी मोठी व दगडावर प्रस्थापित आहे.
परिसरात चार छोटी मंदिरे आहेत.
सुंदर कलाकृती आहे.
ती म्हणजे कुंती, नकुल, सहदेव इत्यादींची आहेत असे म्हणतात.
मेंटेनन्स नाही. छान कोरलं आहे.
एका वेगळ्याच सुंदर व शांत ठिकाणी जायचे असल्यास पांडेश्वरला नक्की भेट द्या. मंदिरासंदर्भात आख्यायिका अशी की महाराज पंडू यांचे श्राद्ध करण्यासाठी पांडवांना पाण्याची गरज होती. भीमाने कृष्णाकडे याबाबत तोडगा विचारला. कृष्णाने सांगितल्यानुसार पश्चिमेकडील चतुर्मुख डोंगरावर ब्रह्मदेव तपश्चर्या करीत होते. त्यांच्या कमंडलूमध्ये 108 नद्यांचे तीर्थ होते. भीमाने तो कमंडलू उलटविला आणि पांडेश्वरकडे धावत सुटला. त्याचवेळी ब्रह्मदेव भीमाचा पाठलाग करू लागले. भीम पुढे व त्याच्या मागे कमंडलूतील पाणी नदीच्या रूपाने वाहत येत होते. कृष्णाने आधीच सांगितल्यानुसार भीमाने पांडेश्वरकडे परत येताना अनेक ठिकाणी बेल आणि तांदूळ ठेवले. ब्रह्मदेव बेल व तांदूळ असलेल्या जागेवर वाळूच्या शिवलिंगाची स्थापना करून पूजा करण्यासाठी थांबत. अशी अनेक शिवलिंग स्थापन करून त्यांनी पूजा केली. तोपर्यंत भीम पांडेश्वरपर्यंत पोचला आणि त्यासोबत नदीही पांडेश्वरला आली. भीमाचा पाठलाग करता करता ब्रह्मदेव पांडेश्वरला आले व त्यांनी या धार्मिक विधीत सहभाग घेतला. त्यांच्या या कमंडलूला कर असे म्हटले जायचे. त्यावरून या नदीला कऱ्हा हे नाव पडले. ब्रह्मदेवाने जिथे जिथे शिवलिंगाची स्थापना केली ते चांगावटेश्वर, संगमेश्वर, नागेश्वर ही भव्य मंदिरे आजही कऱ्हेच्या काठावर उभी आहेत. असे सांगितले जाते की संपूर्ण भारतात पांडेश्वर नावाची केवळ 2 मंदिरे आहेत. त्यातील एक आंध्र प्रदेशात तर दुसरे हे पुरंदर तालुक्यातील. पांडव वनवासात असताना कऱ्हा नदीच्या काठावर त्यांनी एका रात्रीत हे shivmandir बांधले अशी येथे मान्यता आहे. नदीच्या बाजूने मंदिराभोवती उंच तटबंदी आहे. त्यावर आतील बाजूच्या भिंतींवर मूर्ती कोरलेल्या आहेत. तटात खालच्या बाजूने कमानीची रचना असलेली ओसरी आहे. येथूनच तटावर जाण्यासाठी 2 ठिकाणी पायऱ्याही आहेत. मंदिराचा काही भाग हेमाडपंथी पद्धतीचा तर वरचा भाग हा <clears throat> जीर्णोद्धार केलेला दिसतो. मंदिराचा काही भाग हेमाडपंथी पद्धतीचा तर वरच्या भागाचा जीर्णोद्धार हा नागरी शैलीत झाल्याचे जाणवते.
मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर नंदी मंडप आहे. प्रवेशद्वारावरील जय विजय हे द्वारपाल कुशलतेने दगडात कोरलेले आहेत. मूर्तिभंजनाच्या तडाख्यात सापडूनही त्यांचे सौंदर्य अबाधित आहे. पायात तोडे, कमरपट्टा, गळ्यात माळ, छातीवर पदक, बाहूंभोवती बाजूबंद, कर्णकुंडले, दाक्षिणात्य शैलीचा निमुळता मुकुट, डोक्यावर दगडी छत्र्या अशी कलाकुसर यात दिसते. द्वारपालांच्या बाजूच्या भिंतींवर गवाक्षे, फळाफुलांचे कोरलेले सुबक नक्षीकाम आहे. भिंतींमधील कोनाड्यात काही ठिकाणी सरस्वती, लक्ष्मी व पार्वतीच्या मूर्ती आहेत. प्रत्येक श्रावणी सोमवारी येथे भाविकांची दर्शनासाठी गर्दी होते. महाशिवरात्रीलाही येथे मोठा उत्सव असतो. सकाळी 6 ते सायंकाळी 7पर्यंत मंदिरात देवदर्शन करता येते. Jejuri पासून 15 तर मोरगावपासून 13 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. खाजगी वाहनांनी मंदिरापर्यंत जाता येते. मंदिर परिसरात निवास व न्याहारीची सुविधा नाही आहे. एक गोष्ट सांगायची अशी राहिली की या हेमाडपंथी रचनेच्या या मंदिरातील भव्य शिवपिंडी सिंहासनावर स्थानापन्न आहे. ही पिंडी पांडवांनी दान केल्याचे सांगितले जाते. मंदिराच्या आवारात कुंती, धर्म, भीम, नकुल व सहदेव यांची छोटी मंदिरे आहेत. अर्जुनाचे मंदिर येथे नाही, मात्र एक धनुर्धारी वीराची मूर्ती असलेला दगड येथे कोरलेला आहे. तीच अर्जुनाची मूर्ती असल्याची मान्यता आहे. मंदिराचा परिसर भव्य, शांत व प्रसन्न आहे. एक तर कऱ्हा नदीच्या शेजारी असल्यामुळे थोडासा गारवा हा नक्कीच आहे. मोठा पार आहे आणि तिथे बसायची पण छान सोय केलेली आहे. त्यामुळे दर्शन घेतल्यानंतर एक छोटीशी विश्रांती इथे नक्कीच होऊ शकते. साधारण अर्ध्या दिवसाचा एक प्लॅन तुम्ही करू शकता. धन्यवाद. सचिन प्रदीप खरे.